सरेभाग रा.जी.प. शाळेत शिक्षकांचा निरोप समारंभ भावनिक वातावरणात संपन्न. पेण प्रतिनिधी हेमंत रंजन पाटील. पेण तालुक्यातील वाशी ग्रामपंचायत हद्दीतील राजीप मराठी शाळा सरेभाग येथे माजी मुख्याध्यापक श्री मनोज थळे गुरुजी, सौ मीनाक्षी जांभळे मॅडम आणि श्री विलास पाटील गुरुजी या गुणी शिक्षकांचा निरोप समारंभ अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला. या शिक्षकांचे शाळेच्या विकासात मोठे योगदान लाभले असून त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे आणि अथक मेहनतीमुळे जी शाळा एकेकाळी दुरावस्थेत होती, ती आज सुसज्ज इमारत, खेळाचे मैदान, रंगमंच, स्वच्छतागृह आणि संगणक सुविधा असलेली आदर्श शाळा म्हणून ओळखली जाते. शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने तसेच स्वतःच्या खर्चातून आर्थिक मदत करून शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी सुविधायुक्त वातावरण निर्माण केले. या प्रसंगी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गणवेश, टी शर्ट, दप्तर व इतर शालेय उपयोगी वस्तूंसह 10,000 रुपये देणगी स्वरूपात दिली. विद्यार्थ्यांनीही आपल्या शिक्षकांसाठी त्यांच्या शिकवणीतील कलाकृती सादर केल्या. विद्यार्थ्यांनी दिलेली ही कलाकृती पाहून आमची मेहनत सफल झाली, असे सौ मीनाक्षी जांभळे मॅडम यांनी सांगितले. शाळेसोबतचे आमचे ऋणानुबंध कायम राहतील, असे श्री मनोज थळे गुरुजी व श्री विलास पाटील गुरुजी यांनी आपल्या मनोगतात म्हटले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पूनम पाटील मॅडम यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करताना मागील सर्व शिक्षकांचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांसाठी प्रामाणिक व शिस्तबद्ध कार्य करत राहू, असा ठाम निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री जो. क. ठाकूर गुरुजी होते. प्रमुख उपस्थितीमध्ये बापू गुरुजी, स्मिता म्हात्रेबाई, शिवतेज युवा फाउंडेशन रायगडचे अध्यक्ष हेमंत पाटील सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनील म्हात्रे, गिरीश म्हात्रे, स्वप्नील म्हात्रे, जयवंत म्हात्रे, शारदा काकू, दत्त वर्तक, बळीराम पाटील, स्वप्नाली म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे कुशल सूत्रसंचालन श्री वैभव सातवी सर यांनी केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने पालकवर्ग, ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.